नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत 2 वाट्या आणि लसणाची ही एक अशी ट्रिक ज्यामुळे तुम्हाला तुमचा सर्दी, खोकला आणि ताप यासारख्या होणाऱ्या व्हायरल इन्फेक्शनपासून स्वतःचा बचाव करता येईल. यापासून आपण बनवतो एक काढा आणि हा काढा बनवण्यासाठी लसणाच्या 4-5 पाकळ्या लागणार आहेत.
मी हा
लसूण सोलून घेते, तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघता ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण आणि उपयोगी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतील. चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशनसुद्धा सगळ्यात आधी तुम्हाला मिळावं यासाठी सबस्क्राईब केलं की समोर बेल आयकॉन आहे त्यावरही क्लिक करायचं आहे आणि ऑलवर क्लिक करून ठेवायचं, जेणेकरून चॅनलवरचं प्रत्येक व्हिडिओ मिस होत नाही आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात. त्याचं नोटिफिकेशन देखील सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवर येतं. 4-5 लसणाच्या पाकळ्या सोलून झाल्या आहेत आणि आता या 5 पाकळ्यांना छोटं छोटं असं कट करून घ्यायचंय. हाताने तोडून घ्या किंवा असं चाकूने याचे 2-2 3-3 तुकडे करून घ्या. असं केल्यामुळे यामध्ये असलेले जे काही गुणधर्म आहेत ते पटकन आपल्या काढ्यामध्ये उतरतात. हवं तर याला ठेचून घेतलं तरी चालेल. आता प्रत्येक वेळी आपल्याला खूप जास्त भांडी खराब करून मग नंतर काढा बनवणं अवघड जातं, त्यामुळे एकाच वाटीमध्ये कसा काढा बनवता येईल यासाठी सोपी मेथड मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. खूप जास्त भांडी खराब होणार नाही, जास्त टेन्शन नाही, यामध्ये खूप पदार्थ टाकायची गरज नाही. काहीच मोजक्या साहित्याचा वापर करून सांगितलेल्या टिप्स वापरून स्टेप बाय स्टेप आपण काढा कसा बनवायचा ते बघूया. चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं आहे. अर्धा वाटी काढा तयार होणार आहे, त्या हिशोबाने यामध्ये मीठ ॲड करा आणि दुसऱ्या वाटीने लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून बारीक करा. त्यानंतर ठेचून बारीक केलेल्या या लसणाच्या पाकळ्या आहेत तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. पाणी किती टाकायचं ते सांगते. अर्धा वाटी पाणी टाकायचंय. त्यासोबतच हळद देखील आपण या काढ्यामध्ये वापरणार आहोत. पाव चमचा हळद वापरायची आहे. हळद आणि लसूण या दोन्हीचं कॉम्बिनेशन म्हणजेच आपल्या रोगप्रतिकार शक्तीला वाढवण्यासाठी आणि बॅक्टेरिया असतात त्याला रोखण्यासाठी, कुठलाही आजार जास्त प्रमाणात वाढणार नाही याची काळजी घेण्यासाठी, म्हणजे सर्दी, ताप, खोकला या तीनही आजारांपैकी घसादुखी असेल ते सुद्धा कमी होईल, घशातील खवखव सुद्धा कमी होते.
आणि कफसुद्धा अगदी पूर्णपणे बरा होतो. तुम्हाला 3 ते 4 दिवस हा काढा घेतल्यानंतर याचा फरक जाणवेल. कसा घ्यायचा, कसा बनवायचा सगळं काही व्हिडिओत सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अर्धा वाटी पाणी टाकायचे, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ, 5 लसणाच्या पाकळ्या इतकं साहित्य आपण टाकले. गॅसवर हा बाऊल ठेवून याला उकळवून घ्यायचे. उकळवत असताना थोडंसं पाणी कमी होईल इतपत आपल्याला उकळवायचं आहे. साधारण अर्धी वाटी आपण यामध्ये काढा बनवतोय तर थोडंसं पाणी आटू द्यायचं आहे, म्हणजे अर्धा कांडभर पाणी म्हणजे आटू द्यायचं आहे. एकदा खूपच अर्ध्यापर्यंत या काढ्याला आटवत बसायची गरज नाही आहे, तर थोडंसं का होईना पाणी आटलं गेलं पाहिजे, म्हणजे काढा छान शिजला जातो. यामध्ये हळदीचे गुणधर्म उतरले जातात, जेणेकरून ते पोटात गेल्यानंतर पटकन आपल्या शरीरावरती रिॲक्ट होतात आणि शरीरामध्ये साठलेला जो बॅक्टेरिया, घशातला बॅक्टेरिया तो सुद्धा कमी करण्यासाठी मदत करतात. त्यामुळे हळद आणि मिठाचं कॉम्बिनेशन सर्दी आणि घसासुद्धा खरखर करत असेल, घसा दुखत असेल, तडतड करत असेल घसा, तर या सगळ्या गोष्टींना टाळण्यासाठी हा काढा अवश्य घ्या. कसा बनवायचा ते मी दाखवलं. आणि 5 मिनिट आपल्याला हा काढा बारीक गॅसवर, कमी गॅसवरच शिजवायचा, नंतर गॅस बंद करायचा. हलका कोमट झाला की हा काढा पिऊन घ्यायचा, हलकासा गरम असतानाच, म्हणजे छान असा घशाला आराम देखील मिळतो. बघू शकता या पद्धतीने आपण हा काढा उकळवून घेतला. हा उपाय आपल्याला संध्याकाळी झोपताना दररोज करायचा आहे. 3-4 दिवस केला तर तुम्ही या उपायाने नक्कीच पूर्णपणे बरे व्हाल. सर्दी, खोकला आणि ताप या तीनही आजारांना बरा करणारा हा काढा तुम्हाला आवडला की नाही नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर तुम्ही देखील बनवून बघा. सध्या व्हायरल इन्फेक्शन असल्यामुळे बऱ्याच जणांना या सर्दी, ताप आणि खोकल्याचा त्रास होतोय. काढा 5 मिनिट उकळवला की 2 मिनिटांसाठी झाकून ठेवायचा, म्हणजे यातले गुणधर्म वाफेद्वारे बाहेर जात नाहीत. त्यानंतर काढा गाळणीने व्यवस्थित गाळून घ्यायचा. गाळल्यानंतर यामध्ये एक विशिष्ट प्रकारची चव उतरलेली असते, ती म्हणजे लसणाच्या पाकळ्यांचे गुणधर्म आणि हळदीचे गुणधर्म. सोबतच मिठामुळे काढा चविष्टही लागतो. घशातले बॅक्टेरिया मरण्यासाठी किंवा घशातले बॅक्टेरिया पूर्णपणे नष्ट होण्यासाठी आपल्याला मिठाची गरज आहे. हळद आणि मिठाचं खूप जास्त छान कॉम्बिनेशन होतं, काढा अप्रतिम होतो आणि याचा इफेक्ट देखील खूप छान असा आपल्याला मिळतो. जर तुम्हाला हा लाभकारी गुणकारी काढा आवडला असेल तर तुम्ही सुद्धा कधीतरी उपयोगात आणू शकता हा उपाय, कारण गृहिणींना घरच्या घरी तयार होणारे आयुर्वेदिक उपाय आपल्याला आवडतात आणि आपण मुलांसाठीच नाही तर मोठ्यांसाठीही काढा हा बनवू शकतो. मुलांना किती द्यायचा तर यापेक्षा अर्ध्या क्वांटिटीमध्ये मुलांना तुम्ही 10 वर्षापर्यंत देऊ शकता. त्याच्या वरच्या जर वयाची मुलं असतील 10च्या वर तर एवढा काढा तुम्ही देऊ शकता, अगदी अर्धी वाटी एवढ्या प्रमाणात.